भर पावसात तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या मध्यस्थीने बंद पडलेला रस्ता मोकळा. भर पावसात ट्रॅक्टरवर बसून तहसीलदार चव्हाण यांनी बंद पडलेल्या रस्त्याची केली पाहणी. आमचे प्रतिनिधी गौतम सोनवणे यांनी घेतलेला हा खास आढावा. पैठण तालुक्यातील खामजळगाव, शहापूर मानेगाव व लोहगाव हा शिवरस्ता रोजगार हमी योजनेतून खडीकरण रस्ता मंजूर झालेला होता, परंतु काही शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली होती. दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी ठीक एक वाजता पैठण तहसीलदार सारंग चव्हाण, मंडल अधिकारी भोसले मॅडम व तलाठी निकम मॅडम यांनी भर पावसात ट्रॅक्टरवर बसून बंद पडलेला शिवरस्त्याची पाहणी केली असता तहसीलदार चव्हाण यांनी तक्रारदार शेतकऱ्यांची समजूत काढून बंद पडलेला शहापूर मानेगाव, खामगाव जळगाव व लोहगाव हा शिवरस्ता पुन्हा मोकळा केला. यावेळी बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गजानन क्षीरसागर, सहाय्यक फौजदार Somnath Tangde, police head constable Shaikh madam यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप एरंडे, माजी सरपंच लहू सोलाट व chairman Kishor Erande, vice chairman Kalyan Sukre, Shankar Matkar, Haribhau Matkar, Laxman Garad, Bharat Matkar, Datta Solat यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.